समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सांगलीमध्ये क्रूरतेचा सा कळस गाठणारी घटना समोर आली असून एका बेवारस मोकाट बैलाला वळूला फरशी कुऱ्हाडीचा घाव घालून गंभीर जखमी करण्यात आले आहे ती कुऱ्हाड तशीच त्याच्या शरीरात खोलवर घुसलेली घेऊनच तो बैल फिरताना आढळून आला काही जागृत प्राणीप्रेमींनी मानवतेला काळीमा फासणारी ही क्रूर घटना उघडकीस आणली आणि संजयनगर पोलीस ठाण्यात या घटनेची फिर्याद अज्ञाताविरुद्ध नोंदवली आहे सांगलीमध्ये प्राण्यांसाठी कार्यरत असणाऱ्या राहत या संस्थेच्या काही सदस्यांना माधवनगर परिसरात एका वळूच्या शेपटीजवळ कुऱ्हाड अडकलेली आणि ती तशीच घेऊन वळू फिरत आणि खूप रक्तस्राव झाल्यामुळे अशक्त झालेल्या अवस्थेत आढळला त्यांनी लगेच मदतीसाठी इतर सदस्यांना आणि अॅनिमल राहतच्या सदस्यांना माहिती कळवली सर्वजण तातडीने घटनास्थळी पोहोचले घटनेचे गांभीर्य पाहता लागली संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये सदर घटनेची माहिती दिलीय कुऱ्हाड इतकी खोल अडकली होती ती की ती काढण्यासाठी वळूला बेशुद्ध करणे गरजेचे होते अॅनिमल राहत संस्थेच्या पशुवैद्यकीय तज्ज्ञांनी त्या वळूला भूल दिली व काही वेळात वळू बेशुद्ध झाल्यावर त्याची अडकलेली कुऱ्हाड काढली कुराड खोलपर्यंत ऋतून बसली असल्याने कुराड काढायला तब्बल तासभर वेळ लागला कुराड काढत असताना ओलचे रक्त वाहत होते ते वाहणारे रक्त थांबून कुराड काढणे गरजेचे होते अॅनिमल राहच्या पशुवैद्यकीयांनी शर्तीचे प्रयत्न केले आणि कुराड वळूला त्रास होणार नाही अशा पद्धतीने काढली आणि झालेल्या जखमेचे ड्रेसिंग केले नंतर वळूला पोलिसांच्या सूचनेनुसार पुढील उपचारासाठी सुरक्षित स्थळी पाठवण्यात आले संजयनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी सर्व प्राणीमित्र आणि सर्व संस्थेचे सदस्य गेले होते पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी शोधावा अशी मागणी प्राणीमित्र आणि परिसरातून होत आहे संजय नगर पोलीस स्टेशन मध्ये अज्ञाता विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे आज सोळा जुलै दोन हजार चोवीस सकाळी सात सव्वा सातच्या आसपास एक जखमी वयू माधवनगर मध्ये रस्त्यावर दिसतोय असं आम्हाला कॉल आला त्याच्यानंतर अनिमल रिहॅबिलिटेशन टीम आम्हाला कॉल आला मग आम्ही इथं आलो त्याच्यानंतर आम्ही ते बघितलं जेव्हा त्यावेळेस असं लक्षात आलं की एक मोठा वळू देशी वळू त्याच्या पाठीमध्ये पाया मागच्या साईडला एक कुऱ्हाड वार करण्यात आला होता आणि ती कुऱ्हाड त्याच्या पाठीत तशीच होती आणि त्याच्या डोळ्यावर सुद्धा वार झाला होता मग त्या ह्याला आम्ही एका ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला त्याच्यानंतर राहतला वन विभाग राहत टीमला आणि वन विभागाला आणि महानगरपालिकेला आम्ही कळवलं की बाबा असं असं आहे एक वळू फिरताना दिसतोय जखमी दिसतोय आणि त्याला काय करता येईल तो माधवनगरमधून नंतर सांगली कारखाना एरियामध्ये रस्त्याबरोबर आला आणि सांगली कारखान्याच्या शेजारील रिकाम्या कंपाऊंडच्या भागात तो एक ठिकाणी बसला आणि मग तिथे राहतची टीम आली आणि त्यांनी पुढच्या गोष्टी सोपस्कार पार पाडले मेरं नाम डॉक्टर राकेश आहे एनिमल राहत संस्था सेव सुद्धा कोल आहे ना ऐसा की एक बेलमध्ये हुआ है उसके बाद हम साखर कारखाने पोहोचे जेव्हा पे हमारी टीम के साथ मैं डॉक्टर राकेश मेरे साथ दिलीप सुनील और मोरख और वस्तु पोल हम सब यहाँ पे पहुँचने के बाद सबसे पहले उसको क्या किया क्योंकि ऐसे मोकाट जो बेल है उसको पकड़ पाना ऐसा बहुत मुश्किल है और सब कुलाड़ी निकालना भी बहुत मुश्किल था तो सबसे पहले उसको बेहोशी का इंजेक्शन दिया है बेहोशी का इंजेक्शन देने के बाद दस मिनट उसका वेट किया बेहोश होने चढ़ने बेहोशी चढ़ने के बाद उसको मोर की और रस्सी लगाने के बाद उसका कुलाड़ी इस तरह से फंसा हुआ था उसको निकाल पाना बहुत मुश्किल था तो थोड़ा सा उसका और कट बढ़ाना पड़ा ब्लेड की वजह से ब्लेड की सहायता से और सब कुलाड़ी निकाल के कुल्लाड़ी किस तरह का बोलते फारसी कुलाड़ी है उस तरह का कुलाड़ी बोलते हैं उसको जो पता किस नहीं किसने मारा उसको दो जगह पे मारा है एक पहले उसके शायद आँख पे मारने का कोशिश की आँख के पास वहाँ पे एक बड़ा जख्म है और एक पीछा सेपुट के पास है उसके बाद उसका ड्रेसिंग किया कुलाड़ी निकालने के बाद और उसका एंटीबायोटिक पेन किलर और उसका जो ब्लड रुकने का जो मेडिसिन है वो सभी उसने दिया है और उसके बाद इसको पुलिस कंप्लेन होने के बाद इसको भी हमारे जो एनिमल राज संस्था का जो आश्रम है बेलंगी में उसको वहाँ पर हम लेके जाएंगे आगे के ट्रीटमेंट के लिए मी गोरक्षक पवन पवार सदर घटनेची माहिती सर्व राहत अॅनिमलचे डॉक्टर व नागरिकांकडून मिळालेली आहे तरी आम्ही ते सगळं व्यवस्थितपणे रेस्क्यू करून राहत अधिकाऱ्यांच्या ताब्यात देऊन सदर सहकार्य केलं आहे पोलीस प्रशासन सुद्धा आहे पोलीस प्रशासनानं ना आम्ही नागरिक म्हणून एक गोवंशप्रेमी म्हणून एकच सांगण्याची इच्छा आहे की त्या मारेकऱ्यावर लवकरात लवकर अशी कारवाई व्हावी ही संतप्त नागरिकांची प्रतिक्रिया आहे व कारवाई नाही झाल्यास आम्ही योग्य ते पाऊल उचलू व आम्ही आरोपीच खूप क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका